आणि म्हणून आज बारामतीचा दौरा केला. दरम्यानच्या काळात आमदार रोहित पवार यांनी माझा नागपूर येथे सत्कार केला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की आता जर सत्कार करायचा असेल तर माझा सत्कार घरी केला पाहिजे, कारण मी तुमचा सत्कार निवडून आल्यावर घरी केला होता. आता मी जरी निवडून आलो नाही तरी तुमची इच्छा माझा सत्कार करण्याची झाली आहे, तर मी माझ्या घरी तुमचा सत्कार केला तर आता तुम्ही माझ्या घरी सत्कार केला पाहिजे. त्यांनी कबूल केलं. मग मी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान सत्कार स्वीकारला. पण आज दिवसभरामध्ये मी बारामतीला कालपासून दारा बारामतीला येणार आहे असं कळून देखील आत्तापर्यंत त्यांच्याकडून काही निमंत्रण मिळालं नाही. पण शेवटी मी केलेला सत्कार जर त्यांना सत्कार करायची इच्छाच आहे तर घरी बोलून सत्कार केला पाहिजे आणि ही त्यांची संस्कृती त्यांनी जोपासली पाहिजे.
विधान परिषदेचं पद रिक्त होतं, आता कुठले आव्हानं वाटतात तुम्हाला की सभापती पद स्वीकारलं तर?
विधान परिषदेचं पद रिक्त होतं, पूर्ण बहुमत महायुतीचं आहे, कुठलीही आव्हानं वाटत नाही आहेत आणि महायुतीचं विधानसभेमध्ये देखील बहुमत आहे, विधान परिषदेमध्ये देखील बहुमत आहे. परंतु बहुमताच्या जोरावरती कामकाज चालवायचे ही काही माझी मानसिकता नाही. शेवटी लोकशाही आहे. सत्ताधारी पक्ष की विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष आपला आपला अजेंडा चालवत असतो, विरोधी पक्षसुद्धा महाराष्ट्रातले अनेक प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे सत्ताधारी पक्ष असेल, विरोधी पक्ष असेल, चांगली चर्चा झाली पाहिजे, उच्च दर्जाची चर्चा झाली पाहिजे, त्याच्यातून फलित चांगलं निघलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या जनतेला त्याच्यातून न्याय आणि लाभ मिळाला पाहिजे. ही भूमिका घेऊन सभागृह चालवण्याची माझी भूमिका आहे.
राज्यात गेली दोन महिने महिनाभरात दोन घटना घडलेल्या आहेत, बीड असेल किंवा परभणी असेल. सभागृहामध्ये गोंधळ पाहायला मिळतो या विषयावरून, कसं टॅकल करताय?
मला वाटतं की बीडमध्ये जी झालेली घटना आहे ती दुर्दैवी आहे, परंतु जे आरोपी आहेत त्यातले बरेचसे आरोपी पकडलेले आहेत. तडकाफडकी तिथले जे निष्क्रिय अधिकारी आहेत त्यांना सस्पेन्शन केलं आहे. एस पी सारख्या अधिकाऱ्याचं देखील तातडीने त्याची बदली केलेली आहे. उच्चस्तरीय चौकशी समिती नेमलेली आहे आणि उर्वरित आरोपी देखील त्याच्यामध्ये सापडतील. आणि सरकारने जाहीर केलं आहे की कोणी चुकीचं वागत असेल, कायदा हातात घेतला गेला असेल आणि तो जर दोषी असेल तर त्याच्या कठोर शिक्षा झाली पाहिजे. ह्या भूमिकेतून राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री यांनी भूमिका सभागृहामध्ये देखील बोलून दाखवली, सभागृहाच्या बाहेर देखील बोलून दाखवली आणि नुसतीच भूमिका बोलून दाखवली नाही तर त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं कृती देखील करायचं ठरवलेलं आहे.